आज कल्याण डोंबिवलीचे शेकडो नागरिक आपल्याला भेटायला आलेले आहेत काय त्यांना आश्वासन आपण आपल्याकडून दिलेलं आहे त्यांनी त्यांचं समाधान झालंय का कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमधील पासष्ट इमारतींचा जो विषय आहे की ज्यासाठी कोर्टाने आदेश दिले की पासष्ट इमारती या तोडल्या पाहिजे आणि मला वाटतं या पासष्ट इमारतीमधील राहणारे नागरिक जे आहेत जेव्हा त्यांच्या त्यांनी रूम्स घेतले बिल्डिंगमध्ये घर घेतले तेव्हा त्यांना वाटलं की पूर्णपणे ही बिल्डिंग जी आहे ती लिगल आहे पेपर त्यांना दाखवण्यात आले के डी सीचे पेपर असतील रेराचे पेपर्स असतील इव्हन दो पेपर्स दाखवून लोन देखील बँकेकडून मिळालेलं आहे म्हणजे याच्यामधून साहजिकच लोकांना वाटणार की बाबा लिगल बिल्डिंग आहे आम्हा मध्ये आणि मध्ये घरं घेतोय आणि त्यांचा कुठेही दोष नसताना देखील त्यांना आज आ, मला वाटतं त्यांच्यावरती कारवाईची टांगते तलवार आहे कोर्टाने आदेश दिलेले आहेत यासाठी आम्ही वकिलांची मदत घेतो आहे त्यांना एक टीम देतो आहे त्याचबरोबर यू डी डिपार्टमेंटमधून कशाप्रकारे त्यांना मदत करता येईल त्यांना सेफगार्ड करता येईल परवाच मला वाटतं महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब बदलापूरमध्ये असताना त्यांनी देखील आश्वासित केलेलं आहे लोकांना की आम्ही देखील आम्ही पूर्णपणे जे आहे लोकांच्या पाठीशी आहोत माननीय उपमुख्यमंत्री शिंदे शिंदेसाहेब आहेत ते दे देखील त्यांनी देखील सांगितलेलं दे की याच्यामध्ये कुठली पॉलिसी करून यांना सेफगार्ड करता येईल का तर माझं एवढं सांगणं आहे की बाबा पूर्णपणे या लोकांच्या पाठीशी आम्ही लोक आहोत शासन देखील या लोकांच्या पाठीशी आहे याच्यामध्ये जर कारवाई कोणावरती करायची असेल तर ती कारवाई, कारवाई जी आहे ती बिल्डर्स यांनी फसवणूक केली अशा लोकांवरती जी आहे ती कारवाई झाली पाहिजे तर आमची बाजू जी आहे या लोकांची बाजू कोर्टामध्ये पुन्हा कशाप्रकारे मांडता येईल आणि कशाप्रकारे यांना दिलासा देता येईल रिलीफ देता येईल याच्यासाठी आमचे प्रयत्न जे आहेत ते पूर्णपणे सुरू आहेत बिल्डरवर कारवाई करण्यासाठी काही तपास यंत्रणांना आदेश आपल्याकडून आता शासनाच्या माध्यमाने मला वाटतं याच्यामध्ये कमिटी करून काहीतरी ठोस तोडगा हा कशा प्रकारे निघेल याच्यावरती पहिलं तर आता प्रायोरिटी हे आहे की बाबा या लोकांना बेघर होता कामा नाही या लोकांवरची जी टांगती तलवार आहे ती कशी हटेल या लोकांना कशा प्रकारे जे ज्यांनी समजून घेतलं की बाबा मी लिगल घरामध्ये चाललोय कोणी लोन घेतलं कोणी मंगळसूत्र विकून घेतलं कोणी दुसऱ्याकडून पैसे उष्ण घेऊन घेतलं जमिनी विकल्या लोकांनी तर मला वाटतं याच्यामध्ये लोकांना दोष जो आहे तो कुठेच नाही आहे लोकांचा दोष कुठेच नाही आहे तर अशा लोकांच्या मागे जे आहे पूर्णपणे आम्ही लोक उभे आहोत आज हे सगळे लोक मला भेटण्यासाठी आलेले आहेत मी साहेबांशी शिंदे साहेबांशी देखील या विषयामध्ये बोललेलो आहे याच्या अगोदर देखील असे प्रसंग कल्याण डोंबिवलीमध्ये आले होते तिथे जिथे लोकांना आम्ही मदत केली लोकांना सहकार्य केलं कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा टॅक्सचा विषय असेल पाचशे कोटीपेक्षा जास्त टॅक्स oh. हा माफ केला आपण कल सत्तावीस गावांचा सत्तावीस त्याचबरोबर क्लस्टरसारखी योजना ही देखील त्यासाठीच आणली की धोकादायक इमारती जे आहेत आणि त्याचबरोबर इलिगल इमारती जे आहेत यांना कसं प्रोटेक्शन देता येईल त्याचं कसं रिडेव्हलपमेंट करता येईल त्याच्यासाठी आपण क्लस्टर पॉलिसी आणली नवीन यू डी सी पी आर आणला उल्हासनगरसाठी एका शहरासाठी जनरल यू डी सी पी आर पुरत नव्हता रिडेव्हलपमेंट होत नव्हती मग उल्हासनगर सारख्या शहरासाठी वेगळा युडीसी पीआर बनवण्याचं काम त्याच्यावरती एक वर्ष अभ्यास केला आणि त्याच्यानंतर नवीन युडीसी आर बनवला जेणेकरून उल्हासनगरच्या डिलॅप्टेड इमारती ज्या आहेत किंवा ह्या देखील रिडेव्हलपमेंटला जातील तर असे अनेक निर्णय बीएससी पी पीचे प्रकल्पामध्ये अडकलेली लोकांची घरं असतील ते देखील देण्याचा निर्णय जो आहे तिथे देखील टॅक्स माफ करण्याचं काम तिथे देखील लोकांचे पैसे माफ करण्याचं काम त्याचबरोबर ह्याच्या अगोदर महाडाचा विषय झाला होता माझ्याच मतदारसंघामध्ये त्यांना दोन इन्स्टॉलमेंट माफ करण्याचं काम हे देखील सरकारने केलेलं तर सरकार सगळे सर्वपरी लोकांच्या पाठीशी आहे मला मी एवढं सगळ्या गोष्टी सांगण्याचा तात्पर्य एवढंच आहे की याच्या अगोदर देखील असेच प्रसंग आलेले आहेत त्या प्रसंगामधून आम्ही वाट काढलेली आहे या प्रसंगामधून देखील कशाप्रकारे वाट काढता येईल याची पूर्णपणे प्रयत्न आणि पूर्णपणे ताकदीनिशी यांच्या पाठीशी उभं राहण्याचं काम शासनाने आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून करणार आहोत विषय सेन्सिटिव्ह असताना काही लोक राजकारण करण्याचा प्रयत्न करतात मला वाटतं याच्यामध्ये कोणीही राजकारण करू नये लोकांच्या घरांचा विषय आहे लोक जे आहे घराचं स्वप्न पाहत असतात अनेक वर्ष लोक घराचं स्वप्न पाहतात की आपल्याला घर एका एक दिवशी म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये कधीतरी आपलं स्वतःचं घर जे आहे ते झालं पाहिजे मला सगळ्यांना विनंती आहे की कोणीही याच्यामध्ये राजकारण करू नये पूर्णपणे सरकार जे आहे हे लोकांच्या पाठीशी आहे आम्ही लोकप्रतिनिधी लोकांच्या पाठीशी आहोत त्याच्यामध्ये सगळ्यांनी मिळून एकत्र काम करण्याची गरज आहे जेणेकरून या सगळ्या लोकांना जो आहे तो आपण न्याय देऊ शकतो दुसरी एक महत्वाची गोष्ट म्हणजे आज दिवसभरातली सर्वात मोठी बातमी म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांना धमकीचे ईमेल्स आलेले आहेत पोलिसांकडे गाडीने उडवण्याची धमकी देण्यात आलेली आहे पहिल्यांदा धमकी आलेली नाही या आधी देखील अशा धमक्या एकनाथ शिंदे साहेबांना आलेल्या आहेत मला वाटतं याच्यावरती एन्क्वायरी जी आहे ही शासनाच्या मार्फत सरकारच्या मार्फत गृह विभागाच्या मार्फत जी आहे ती सुरू असेल सुरू आहे आणि याच्या मागे कोण आहे ते लवकरात लवकर